Nashik District All Games Association, Shri Kalikadevi मंदिर संस्थान आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित ऑलिम्पिक सप्ताहाच्या उत्तरार्धात जिल्हास्तरीय टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. जिल्हास्तरावर होणाऱ्या या स्पर्धेत नाशिकसह देवळा, सटाणा, इगतपुरी, दिंडोरी, एकलहरे, सिन्नर आदी तालुक्यातील संघ सहभागी झाले होते. या स्पर्धेचं उद्घाटन स्पर्धा प्रमुख तथा क्रीडा मार्गदर्शक आनंद खरे, गणेश कलंगूर, सचिव गणेश माळवे, किरण घोलप, व्हॉलीबॉलचे मार्गदर्शक मनोज मस्के, इक्बाल रिझवान यांच्या उपस्थितीत झाला. विभागीय क्रीडा संकुलातील मैदानावर आयोजित या स्पर्धेच्या निमित्तानं आनंद खरे, मनोज मस्के यांनी खेळाडूंना मार्गदर्शन केलं.
त्यांची ही कामगिरी बघून भारत सरकारने हा 29 ऑगस्ट हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून घोषित केलेला आहे आणि दरवर्षी आपण पाळतो. हे खेळाडूंना माहिती पाहिजे. तर या मेजर ध्यानचंद यांचे चिरंजीव अशोक कुमार हे सुद्धा हॉकीचे भारताचे कर्णधार होते, भारताचे खेळाडू होते. त्यांनीसुद्धा हॉकीमध्ये भारताला गोल्ड मेडल मिळवून दिलेले आहे. त्यांनासुद्धा आपण बोलवलेले आहे. ते सुद्धा नाशिकमध्ये आले होते. त्यांनीसुद्धा या 23 ते 30 जून दरम्यान ज्या काही स्पर्धा होतात त्या स्पर्धांचं उद्घाटन केलं. 23 जूनला आपण दरवर्षी रॅली काढतो, काळाराम मंदिर ते यशवंत व्यायाम शाळा, यशवंत व्यायाम शाळा ते कालिका मंदिर. त्या रॅलीमध्ये ते सहभागी झालेले होते. सगळे ऑलिम्पियन, त्यांच्या हस्ते आपण ज्योत प्रज्वलित करतो. त्यांना बोलवण्याचा उद्देश काय आहे की तुम्ही जे खेळाडू आहात त्यांना कळालं पाहिजे का हे खेळाडू राष्ट्रीय स्पर्धेत, आंतरराष्ट्रीय स्पर्धेत, ऑलिम्पिकमध्ये मेडल, ते तुमच्यासारखेच होते. ते त्यांचे अनुभव सांगतात की ते डायरेक्ट ऑलिम्पिकला गेले नाही, ते तुमच्यासारखेच लहानपणी खेळ खेळ खेळून खेळून जिल्हास्तर असेल, राज्यस्तर असेल, राष्ट्रीय असेल आणि मग नंतर आंतरराष्ट्रीय.
ही संधी मिळावी यासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये दुधारे सर असतील, खरे सर असतील, भरपूर असे संघटक आहेत, ते काम करतात. त्या संधीचा फायदा देखील आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे. आज आपण या स्पर्धा सांघिक पद्धतीने नाही घेता वैयक्तिक पद्धतीने घेतो. आपण सिंगल चॅम्पियनशिप, डबल चॅम्पियनशिप आणि मिक्स डबल चॅम्पियनशिप अशा पद्धतीने आजची पूर्ण स्पर्धा पार पाडणार आहोत. आणि टेनिस व्हॉलीबॉलमध्ये नाशिकचं हे वर्चस्व कायम राहिलेलं आहे. हे वर्चस्व सातत्याने आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे, अशा शुभेच्छा मी तुम्हाला देतो, आमच्या संघटनेच्या वतीने देतो. सर्व क्रीडा क्षेत्रात काम करणारे आमचे जे मित्र आहेत त्यांच्या वतीने आमच्याकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा व या स्पर्धेला देखील खूप शुभेच्छा देतो व थांबतो.
यानंतर स्पर्धेला प्रारंभ झाला. एकेरी आणि दुहेरी पद्धतीनं होणाऱ्या या सामन्यात खेळाडूंचं कौशल्य पणास लागलं होतं. टेनिस व्हॉलीबॉल स्पर्धेत नाशिकला पुनर्वैभव प्राप्त करून देण्यासाठी क्रीडा मार्गदर्शकांनी प्रोत्साहन दिल्यानं खेळाडूंनीही त्यास प्रतिसाद देत आपलं कौशल्य सिद्ध केलं. ही या स्पर्धेची जमेची बाजू म्हणावी लागेल. नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख, उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, सचिव अशोक दुधारे, खजिनदार हेमंत पांडे, सहसचिव संदीप सोनवणे यांचे हेच प्रयत्न आहेत. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.